ठाणे शहर आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने सदरचा गुन्हा जो आहे हा तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत यातील प्रमुख आरोपी जो आहे मलया प्रदीप मेहता याला जे आहे याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे हा चालू आहे. या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण यांच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील कारवाई करू. हा बॉयलर ब्लास्ट.
मलया मेहता नाशिकमध्ये कुठे होते?
मेहता कुठून अरेस्ट झाले काय?
नाशिकमध्ये कुठे थांबले होते?
सदर बाबत क्राईम ब्रँचच्या अंतर्गत तपास चालू होता. त्यामध्ये मुख्य आरोपी हा मलया मेहता यास आम्ही ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. तो मुख्य आरोपी आहे. यामध्ये खंडणी आणि विशेष कृती दल यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचारी ताब्यात घेतला आहे. आणि सदर आरोपीची आई आणि आई तिला चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तिथं आणि तिने ताब्यात घेतलेले आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने. यामध्ये चौकशी कामी तिचा रोल अजून क्लिअर झालेला नाही, पण मुख्य आरोपी मलय्या मेहता हा आहे, त्याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतलो.
नेमका स्फोट कशा झालाय नेमका? म्हणजे रिएक्टरचा बॉयलरचा स्फोट झाला.
नाही, आता या संदर्भात जे आहे ना, हा टेक्निकल विषय आहे, हा अत्यंत टेक्निकल विषय आहे. त्या कारखान्यात जे काही केमिकल्स होते ते सगळे हायग्रेड जे केमिकल्स आहेत, कशा पद्धतीने झाला हा जो आहे हा आता तपासानंतरच कळेल. आपण या टेक्निकल हेल्प सुद्धा आपण बरेच घेतलेले, महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण रोपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्यांचा अहवाल आला की त्यानंतरच कळेल आपल्याला कशामुळे झालेला आहे.
सर, त्याच्यामध्ये पुढे असं आलेलं आहे का तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलनशील केमिकल वगैरे होते त्याचा साठा करण्याबाबत जे काही नियम आहेत तर त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही.
ती नव्हती, ती नव्हती.
अगदी बरोबर आहे. हा जो आहे ना गुन्हा काल दाखल झालेला आहे, ठीक आहे. आता
मलया मेहताला अरेस्ट केले का तर ताब्यात होता?
ह्यांचं उत्तर पहिलं देऊन द्या. हा गुन्हा जो आहे ना काल रात्री दाखल झालेला आहे. तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते, त्या केमिकल्सच्या स्टोरेजची, त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते केले पाहिजेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या होत्या की नाही, त्या संदर्भात शासनाच्या गाईडलाईन्स काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं आपण घेऊ. त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे त्या तपास हा जो उद्या होईल. जस्ट अरेस्ट केलेला आहे, त्याला उद्या कोर्टात घेऊन गेला.
सर, याच्यात सेक्शन वगैरे का वाढलेले आहेत?
नाही, सध्या नाही.